महायुती सरकारच्या माध्यमातून शिवसेना भारतीय जनता पार्टी आरपीआयचे रायगड जिल्ह्यातील नवनिर्वाचित कॅबिनेट मंत्री तथा रायगड जिल्ह्यातील नवनिर्वाचित खासदार व आमदार यांचा आज सत्कार सोहळा आपला महायुती कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं आयोजित केलेला आहे. आणि या आयोजित सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित असलेले व्यासपीठावर महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री सन्माननीय प्रकाशजी आबिटकर साहेब, त्यांच्यासमवेत उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी मंत्री सन्माननीय भरत गोगावले आणि त्यांच्यासमवेत उपस्थित असलेले खासदार सन्माननीय श्रीरंग आप्पा बारणे, खासदार सन्माननीय धैर्यशील दादा पाटील, सन्माननीय अलिबाग विधानसभा मतदारसंघाचे आमदार सन्माननीय महेंद्र शेठ दळवी, विधान परिषदेचे आमदार सन्माननीय विक्रमदादा पाटील आणि त्यांच्यासमवेत उपस्थित असलेले कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार सन्माननीय महेंद्र शेठ थोरवे आणि त्यांच्यासमवेत उपस्थित सर्वच मान्यवरांचं या व्यासपीठावर आगमन झालेलं आहे. मी पुनश्च एकदा आपल्याला आलेल्या सर्वच मान्यवरांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. थोड्याशा कार्यक्रमाला उशीर झाला असल्या कारणाने मी पुढील सत्कार सोहळ्याच्या निमित्ताने आणि स्वागत सोहळ्याला सुरुवात करतो. मी प्रथमतः सत्कार सोहळ्याच्या कार्यक्रमाला मी पुन्हा एकदा सुरुवात करतो. प्रथमतः माननीय श्री प्रकाशजी आंबेडकर साहेब यांचा आपण सत्कार मी सन्माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना विनंती करतो. शाल, पुष्प पुष्पगुच्छ आणि श्रीरामाची मूर्ती देऊन आपण त्यांचा सत्कार या कार्यक्रमाच्या निमित्ताने करणार आहोत. आपण स्वागत आणि सत्कार हा आपण एकत्रित स्वीकारावा अशी आपल्याला विनंती आहे. आपणही कोल्हापूरचे सुपुत्र आहात. हॅलो. खऱ्या अर्थाने राधानगरी या कोल्हापूर येथील विधानसभा मतदारसंघातून सलग त्यांनी हॅट्रिक केलेली आहे आणि ते आपल्या या मंत्रिपदी विराजमान झाले. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं मनपूर्वक स्वागत आणि सत्कार करत आहोत. यानंतर महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी मंत्री सन्माननीय भरत शेठ गोगावले यांचा सत्कार आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने करत आहोत. ते भारतीय जनता पार्टीचे रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी आणि सन्माननीय संतोष भोईर आणि नरेंद्र गायकवाड यांना विनंती करतो, आपण आपल्या तीन लोकांच्या शुभ हस्ते सन्माननीय भरत शेठ गोगावले यांचं स्वागत या कार्यक्रमाच्या निमित्ताने आणि सत्कार करावा.
नरेश पाटील.
यानंतर या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आणि सलग त्यांची सुद्धा हॅट्रिक झालेले ते आपल्या मावळ लोकसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट खासदार सन्माननीय श्रीरंग आप्पा बारणे येथे उपस्थित आहेत. मी सन्माननीय भाई गायकर, विजय पाटील, सन्माननीय वसंत शेठ भोईर यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते आपण सन्माननीय श्रीरंग आप्पा बारणे यांचं स्वागत करावं. सन्माननीय भाई गायकर, जिल्हा संपर्क प्रमुख सन्माननीय विजूभाऊ पाटील आणि वसंत शेठ भोईर यांच्या शुभ हस्ते आपण सन्माननीय श्रीरंग आप्पा बारणे यांच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने स्वागत आणि सत्कार या करणार आहोत. यानंतर या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले खासदार, राज्यसभेचे खासदार सन्माननीय धैर्यशील दादा पाटील सुद्धा येथे उपस्थित आहेत. खऱ्या अर्थाने शिवतीर्थावर झालेली मराठा आरक्षणाची सभा ज्यांच्या भाषणातून गाजवली गेली ते सन्माननीय धैर्यशील दादा पाटील यांचा सत्कार मी राजेश भगत, सुदामदादा पवाळी आणि राहुलजी डाळिंबकर यांना विनंती करतो की आपण आपल्या तीन लोकांच्या शुभ सन्माननीय धैर्यशील दादा पाटील यांचं स्वागत करावं. मी राजेशजी भगत, सुदामदादा पवाळी आणि राहुलजी डाळिंबकर यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते धैर्यशील पाटील यांचा सत्कार आणि सन्मान करावा. यानंतर या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले पेण विधानसभा मतदारसंघाचे आमदार सन्माननीय रविशेठ पाटील यांचा सुद्धा सत्कार येथे या कार्यक्रमाच्या निमित्ताने होतोय. ते सन्माननीय संभाजी शेठ जगताप, विठ्ठलजी मोरे आणि मंगेशजी मस्कर यांच्या शुभ हस्ते सत्कार आणि सन्मान स्वीकारत आहोत. मी सन्माननीय संभाजी शेठ जग-, शेठ जगताप, विठ्ठल मोरे आणि मंगेशजी मस्कर यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते रविशेठ पाटील, माजी मंत्री तथा विद्यमान आमदार यांचा सत्कार या कार्यक्रमाच्या निमित्ताने करावा. यानंतर या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले दुसरे एक महेंद्र शेठ नावाचे आमदार, अलिबाग विधानसभा मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा विजयी झालेले ते महेंद्र शेठ दळवी यांचा सत्कार सुद्धा येथे या कार्यक्रमाच्या निमित्ताने होतोय. मी सन्माननीय संदेश पाटील, सनी यादव आणि रमेशजी मुंडे यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते आपण महेंद्र शेठ दळवी यांचा या कार्यक्रमाच्या निमित्ताने सत्कार करावा. सन्माननीय संदेशजी पाटील, सनी यादव आणि रमेशजी मुंडे यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते महेंद्र शेठ दळवी, आमदार पेण अलिबाग विधानसभा मतदारसंघ यांचा सत्कार या कार्यक्रमाच्या निमित्ताने करावा.
यानंतर या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले विधान परिषदेचे आमदार सन्माननीय विक्रांतदादा पाटील सुद्धा इथे उपस्थित आहेत. मी सन्माननीय पंकज पाटील, मारुतीदादा गायकवाड आणि नरेश पाटील यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते सन्माननीय विधान परिषदेचे आमदार विक्रांतदादा पाटील यांचं स्वागत आणि सत्कार करावा. पंकज पाटील, मारुती गायकवाड आणि नरेशजी पाटील यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते विधान परिषदेचे आमदार विक्रांतदादा पाटील यांचं स्वागत आणि सत्कार या कार्यक्रमाच्या निमित्ताने करावा. नंतर या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आणि ज्यांच्या संकल्पनेतून आणि ज्यांच्या यजमान पदातून आपण येथे कार्यक्रम सत्कार सोहळा हा आयोजित केला आहे, ते कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे यांचा सत्कार मी सन्माननीय संदीप पाटील, रमेश रेटरेकर आणि रुपेश रुपवते यांच्या शुभ हस्ते करण्यासाठी विनंती करतो. मी सन्माननीय संदीप पाटील, रमेश रेटरेकर आणि रुपेश रुपवते यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते शाल, पुष्पगुच्छ आणि श्रीरामाची मूर्ती देऊन आपण त्यांचा कार्यक्रमाच्या निमित्ताने सत्कार करावा. यानंतर भारतीय जनता पार्टीचे रायगड जिल्हा अध्यक्ष हे पनवेलमधून आहे, ते कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात राहत नाही, म्हणून त्यानिमित्ताने आम्ही अविनाशजी कोळी यांचं स्वागत मी सन्माननीय शरद लाड, शिवरामदादा बदे आणि चंद्रकांत चौधरी यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते सन्माननीय अविनाशजी कोळी यांचा पुष्पगुच्छ आणि शाल देऊन त्यांचं स्वागत. यानंतर उपस्थित व्यासपीठावर कार्यक्रमाचा उशीर झाला असल्या कारणाने मी सर्वांचं शब्दसुमनाने मनपूर्वक स्वागत करतो आणि या कार्यक्रमाच्या मनोगतापूर्वी मी सन्माननीय आरपीआयचे जिल्हाध्यक्ष नरेंद्रजी गायकवाड यांचा सत्कार करण्याची विनंती मी उपस्थित पदाधिकारी यांना विनंती करतो. आपण शाल आणि पुष्पगुच्छ देऊन आपण नरेंद्र संतोष शेठ भोईर यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते नरेंद्रजी गायकवाड यांचा सत्कार या कार्यक्रमाच्या निमित्ताने करावा.
यानंतर मनोगतापूर्वी संजय शांताराम वझरेकर, मुळगाव कर्जत येथील, यांच्या लेखणीतून साकारलेलं छत्रपती शिवाजी महाराजांवर आधारित विश्वव्यापक छत्रपती शिवाजी महाराज या पुस्तकाचं प्रकाशन आपण या व्यासपीठावर या कार्यक्रमाच्या निमित्ताने करणार आहोत. मी उपस्थित व्यासपीठावरील सर्वच मान्यवरांना विनंती करतो की आपण त्यांचं पुस्तकाचं प्रकाशन या कार्यक्रमाच्या निमित्ताने करावं. ज्यांच्या लेखणीतून हे पुस्तक साकारलंय ते कर्जत येथील रहिवासी सन्माननीय संजय शांताराम वझरेकर यांच्या लेखणीतून हे पुस्तक साकारलेलं आहे. विश्वव्यापक छत्रपती शिवाजी महाराज, शिवचरित्रावर आणि शिवरायांच्या इतिहासावर आधारित असलेलं हे पुस्तक, आजचं या पुस्तकाचं प्रकाशन या कार्यक्रमाच्या निमित्ताने होतंय. मी सगळ्यांचंच मनपूर्वक स्वागत करून मी ह्याचं पुस्तकाचं प्रकाशन आज सर्वांच्याच वतीनं रायगड जिल्हा परिषद आरोग्य कर्मचारीच्या संघटनेच्या वतीनं सुद्धा सत्कार केला जातोय. मी त्यांना विनंती करतो की आपण पटकन व्यासपीठावरून आपण आणि महायुतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या वतीनं उपस्थित असलेले दोन मंत्री महोदय आणि खासदार साहेब आणि तथा आमदार साहेब यांचा आपण हार घालून आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने सत्कार करणार आहोत, त्याचा सुद्धा आपण स्वीकार करावा. थांबा थांबा दोन मिनिटं, हा येऊ द्या.